गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ. नवीन हे वर्ष सुखाचे जाऊ. सडा रांगोळी काढुनी, सडा रांगोळी करुनी हार फुल लावू. सडा रांगोळी काढुनी हार फुल लावू. लाडू करंजी शंकर पाळे आनंदाने खाऊ. लाडू करंजी शंकर पाळे आनंदाने खाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. संध्याकाळ झाली दिवे लावू. संध्याकाळ झाली दिवे लावू. लक्ष्मीला पूजू मनोभावे. लक्ष्मीला पूजू मनोभावे. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. नवे कपडे घालू घर आपले सजू. नवे कपडे घालू घर आपले सजू. सुरसुरी ओवाळूनी फटाके वाजू. सुरसुरी ओवाळूनी फटाके वाजू. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. आली भाव बीज जुन्या चाली रीती. आली भाव बीज जुन्या चाली रीती. अशीच टिकून राहो हिंदू धर्माची संस्कृती. अशीच टिकून राहो हिंदू धर्माची संस्कृती. गेला दसरा आली दिवाळी हसू नाचू गाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ. नवीन हे वर्षे सुखाचे जाऊ.